आयुष्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आणि सर्वात अवघड कोणती गोष्ट आहे माहीत आहे का? कोणत्याही बदलाला सामोरं जाणं आणि तो बदल ॲक्सेप्ट करणं, हे दोघी गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे आणि त्या तेवढ्याच अवघडसुद्धा आहे मानल्या तर, पण प्रयत्न केले तर सोप्या आहेत. मग बदल हा तुमच्या आयुष्यामध्ये जागेचा असेल, माणसांचा असेल किंवा अजून आपल्या ज्या सिच्युएशन्स येतात डे बाय डे लाईफच्या त्याचा असेल. पण आपण जर त्या गोष्टी आहे तशा ॲक्सेप्ट केल्या, ओके मग ही गोष्ट अशीच असणार आहे काही दिवस, काही महिने, काही वर्ष, मग आपल्याला त्या गोष्टीचा त्रास होत नाही जेव्हा आपण ती गोष्ट ॲक्सेप्ट करतो. जर ॲक्सेप्ट नाही केली तर आपलं मन चिडचिड करत राहतं, आपल्याला सतत त्रास होत राहतो आणि मग तो त्रास आपल्या स्वतःला होतो तर होतोच, पण आपल्याबरोबर आपल्या आजूबाजूच्या लोकांना सुद्धा होतो. त्यामुळे बदल नेहमी ॲक्सेप्ट करायचे, तेही स्टेप बाय स्टेप. एकदम कोणताच बदल ॲक्सेप्ट करता येत नाही. आणि ह्या सगळ्या चेंजेससाठी सर्वात महत्त्वाचं काय ठरतं, उपयोगी काय ठरतं, ते म्हणजे सकाळच्या वेळेचं केलेलं मेडिटेशन. मग तुम्ही सकाळी वेळ असेल तर करा, नाही तर संध्याकाळी करा. पण जेव्हा तुम्ही ध्यान करतात, शांत स्वतःशीच एकरूप होऊन बोलतात, तेव्हा तुम्हाला बऱ्याच गोष्टींचे उत्तरं कळतात. बरेच काही तुमचे प्रश्न असतील त्याचं तुम्हाला सोल्युशन्स मिळतात. सध्या आम्ही भारतात आलेलो आहोत आणि भारतातले अ, तिकडून एकदम थंडीच्या देशातून आम्ही एकदम गरमीत आलेलो आहोत. त्यामुळे वातावरणाशी, घराशी, सगळ्या गोष्टींशी ॲडजस्ट करायला थोडासा वेळ लागत होता. त्यामुळे रुटीनचे व्लॉग्स यायला सुद्धा वेळ लागत होता. पण हळूहळू आता मी माझं रुटीन सेट करत आहे. जसं तिथे सकाळी उठून अ, मी व्यायाम करायचे, मेडिटेशन करायचे, तसंच आता अ, इथे पण सुरू कर केलेलं आहे थोडं-थोडं. व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल. तेव्हा आता सकाळची वेळ होती आणि अ, थोडंसं योगा आणि मेडिटेशन मी केलेलं आहे. आपण जगात कुठेही जा, पण अ, काही ज्या बेसिक गोष्टी महत्त्वाच्या असतात त्या आपल्याला एकदा रुटीन आपलं सेट झालं की फॉलो करणंच खूप महत्त्वाचं असतं अ, आणि गरजेचं सुद्धा असतं. जसं की तुमचं काही एक्सरसाइज तुम्ही करत असाल, योगा करत असाल अ, किंवा तुमचं जे स्किन केअर आहे, तुमचं एक रुटीनचं तुम्ही जे स्वतःसाठी वेळ देतात ते असेल, हे तुम्ही जर नवीन जागेवर सुद्धा अ, फॉलो करायला सुरुवात केली तर आपण त्या जागी ज्या ठिकाणी गेलेलो आहोत त्या ठिकाणी लवकर ॲडजस्ट होतो. सुरुवातीला थोडंसं कठीण वाटतं, पण प्रयत्न केल्यावर कठीणसुद्धा एकदम सोपं होऊन जातं. जेव्हा मी स्कॉटलँडला होते तेव्हा तिकडचं रुटीन खूप वेगळं होतं आणि आता इथे आल्यावर, भारतात आल्यावर सासरचं इथलं रुटीन वेगळं आहे. तर ह्या गोष्टींसाठी थोडं ॲडजस्ट व्हायला वेळ लागतो. पण अ, हेही रुटीन खूप छान आहे, मला खूप आवडतंय, कारण अ, भारतात आहोत, आपल्या लोकांमध्ये आहोत आणि त्यामुळे एकटेपणा अजिबात जाणवत नाही आहे. सगळ्यांसोबत मस्तच वाटतंय. तर आता सकाळचा माझा व्यायाम वगैरे झाला, फ्रेश अप झाली आणि आता देवाचा दिवा लावून घेते. आईंनी सकाळी पूजा केलेली होती, पण मी फक्त परत दिवा लावत आहे. अ, तेवढं छान प्रसन्न वाटतं अगरबत्ती, दिवा असं लावल्यावर.
तर इथे देवाचा नमस्कार वगैरे करून घेतला. तुम्ही जर मागच्या व्लॉग्समध्ये बघत असाल तर हे माझं सकाळचं तिथलं सुद्धा रुटीन असंच होतं. तर आता मी किचनमध्ये आली आणि चहा ठेवत आहे. आईंनी सकाळी दूध तापवून ठेवलेलं होतं आणि आज त्यांची बैठक होती, त्यामुळे त्या बैठकीला जातात. तर इथे माझ्यासाठीच चहा ठेवत आहे मी. तर इथली सर्वात मस्त गोष्ट असते ती म्हणजे मला चहामध्ये गवती चहा मिळतो टाकायला आणि गवती चहा आणि आल्याचा एकत्रित चहा इतका मस्त लागतो प्यायला. त्यामुळे मी जेव्हापासून आलेली आहे न चुकता चहामध्ये गवती चहा टाकतेच. कोणाकोणाला गवती चहाचा आणि आलं टाकून केलेला चहा आवडतो कमेंट करून नक्की सांगा. तर मस्तपैकी एक ग्लास पाणी एक सॉरी एक कप पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये गवती चहा पहिले टाकला उकळी आल्यावर आणि टाकलेला आहे आलं. एखाद मिनिट उकळू देणार आहे म्हणजे त्याचा अर्क छान उतरतो पाण्यामध्ये. मग टाकलेली आहे पहिल्यांदा चहा पावडर. चहा पावडर उकळायला लागली की मग टाकायची साखर आणि मग दोन दोन एक मिनिट चहा उकळू द्यायचा. मग टाकायचा आहे दूध आणि असं मस्तपैकी चहाला उकळू द्यायचा आहे. तोपर्यंत भारतात राहा किंवा भारताबाहेर राहा, भांडे असतातच जी रात्रीची असतात, वेट करत असतात की आम्हाला रॅकवर लावा. ते लावायचं काम थोडंसं केलं मी आणि गाळून घेतला गरमागरम एक कप कडक आलं आणि गवती चहाचा चहा आणि तो बसून मी मस्त एन्जॉय करणार आहे. चहा वगैरे पिऊन झाला आणि मुलीला शिकवायला घेतलेला आहे थोडंसं मराठी, कारण तिच्यासाठी मराठी आणि हिंदी हे लिहिणं वाचणं नवीन आहे. तिला थोडासा अभ्यास घेतला आणि त्यानंतर आले मी किचनमध्ये. आज मला किचन जो प्लॅटफॉर्म आहे, गॅस आहे, तो क्लीन करायचा होता. म्हटलं स्वयंपाक करायच्या आधी थोडंसं हे क्लीन करूयात, कारण तेलकट तुपकट मसाल्याचे सगळे हात या किचनला लाग म्हणजे ओट्यावर लागत असतात, गॅसला लागत असतात. म्हणून मग स्वयंपाकाच्या आधी थोडंसं क्लीन केलं की जरा स्वयंपाक करायला सुद्धा फ्रेश वाटतं. आणि गॅस क्लीन करत असताना जेव्हा तुम्ही गॅसचं डीप क्लिनिंग करता तेव्हा म्हणजे असं जेव्हा तुम्ही गॅस ओटा धुतात तेव्हा गॅस असं खालून सुद्धा एक हात मारून घ्यायचा, कारण तिथे खालच्या बॉर्डरला गॅसच्या खूप शेगडीच्या बॉर्डरला चिकटपणा असतो, तो सुद्धा छान काढून घ्यायचा. त्याचप्रमाणे जे गॅस शेगडीचे स्टँड असतात ते पण चिकट झालेले असतात, तर ते सुद्धा पुसून घ्यायचे असतात. आता मी ते स्क्रबरचा वापर केला कारण जरा जास्त तेलकट होतं म्हणून, नाहीतर नुसतं नॉर्मल जे हिरवं स्क्रबर असतं ते वापरलं तरीसुद्धा चालतं. तर स्वच्छ पुसून झाला, पाणी एक्स्ट्राचं वाईप आउट केलेलं आहे, फडक्याने गॅस स्वच्छ पुसून घेत आहे. त्याचप्रमाणे गॅस शेगडीची जी बटणं असतात आणि गॅस शेगडी ठेवतो ती मागच्या ज्या टाईल्स असतात त्यासुद्धा तेवढ्याच वेळेवर पुसणं खूप गरजेचं असतं, नाहीतर
आणि जो ओट्याचा कडप्पा असतो तो सुद्धा व्यवस्थित पुसून घ्यायचा, नाहीतर पूर्ण ओटा क्लीअर आणि तो कडप्पा चिकट असं होतं. तर सगळं आवरून झालेलं आहे. त्याचप्रमाणे घरातलं झाडणं पुसणंसुद्धा झालेलं आहे. आणि आता करायला घेतलेली आहे मी पोळ्यांची कणिक. भाजी करायच्या आधीसुद्धा पोळ्यांची कणिक मळून ठेवते, म्हणजे काय होतं, जोपर्यंत भाजी होते तोपर्यंत कणिक मस्त मुरते आणि मऊसूद पोळ्या होतात. तर आता हे पीठ आमचं घरीच दळतो आम्ही.
फक्त पावसाळी वातावरण आहे, पीठ खराब होऊ नये किंवा काही किडं वगैरे असेल तर ते निघून जावं म्हणून गाळणीने गाळून घेत आहे. त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि तेल. मी मीठ टाकल्यावर एकदा कणिक मिक्स करते आणि त्यानंतर मग तेल टाकते, म्हणजे मग मीठ सगळ्या कणकेला छान पसरलं लागतं. तर इथे थोडं थोडं पाणी घालत मी नॉर्मल जशी कणिक मळतो तशीच मळून घेणार आहे, खूप घट्ट नाही मळत मी. तर कणिक थोड्या वेळ झाकून ठेवते आणि खाली जेव्हा आपण पोळी करताना किंवा कणिक मळताना फडकं टाकतो त्यामुळे किचन ओटा खराब होत नाही, पीठ नाही तर इकडे तिकडे उडतं, मग आपल्याला डबल काम पडतं ते साफ करायचं. तर इथे मी आज करणार आहे गवारची भाजी. त्यासाठी आईंनी गवार आधी निवडून ठेवली होती, त्यामुळे वेळ वाचला माझा आणि झटपट भाजी करणार आहे. तर जेवढी पाहिजे तेवढी भाजीसाठी गवार घेतलेली आहे आणि थोडा वेळ पाणी घालून ठेवेल मी, म्हणजे मग काही डर्ट असेल किंवा काही ते निघून जाईल आणि नॉर्मल टेम्परेचरला सुद्धा येईल, कारण फ्रीजमध्ये होती. आणि घेतलेला आहे कांदा कापायला, दोन छोटे कांदे का कांदे छोटे आहेत म्हणून दोन घेतलेले आहेत. आणि कांदा चिरताना किंवा लसूण सोलताना किंवा कोणती पण भाजी जेव्हा आपण चिर निवडतो चिरतो तेव्हा सोबतीला एक हे घ्यायचंच प्लेट वगैरे, त्याच्यामुळे काय होतं कचरा इथं तिथं पसरून न टाकता त्याच प्लेटमध्ये पडतो आणि तसाच्या तसा तो ट्रॅशमध्ये फेकायला सोपा पडतो. तर इथं कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये पळीभर तेल घेतलेलं आहे आणि तेलामध्ये टाकलेली आहे एक चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली की टाकायचा आहे लसूण, हिंग आणि टाकलेला आहे कांदा. हे छान परतवून घ्यायचं आहे. आता आम्ही इथे सुद्धा स्टीलचा कुकर घेणार आहोत, सध्या ॲल्युमिनियमचा आहे आईंकडे, पण ॲल्युमिनियम वापरू नये म्हणून मग त्याला रिप्लेस करणार आहोत लवकरच स्टीलचा कुकर घेऊन. कारण तुम्ही माझ्या व्हिडिओजमध्ये बघत असाल आधी तर माझ्याकडे स्टीलचा एकच होता, पण स्टीलचा कुकर होता. तर ह्या कांदा परतून झाल्यानंतर त्यामध्ये टाकलेला आहे अर्धा चमचा हळद, चवीनुसार लाल तिखट. तुमच्याकडे धना पावडर असेल तर ती तुम्ही धना पावडर टाकायची अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ. आणि ज्या काही शेंगा होत्या त्या मसाल्यामध्ये एकदा परतून घ्यायच्या आहेत. एक ते दोन मिनिट छान परतून घेतलं की त्यामध्ये घालायचं आहे दोन चमचे दाण्याचं कूट. दाण्याचं कूटसुद्धा शेंगाच्या भाजी मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि आता तुम्हाला रस्सा भाजी करायची असेल किंवा कोरडी भाजी करायची असेल त्यानुसार पाण्याचा अंदाज टाकायचा आहे.
तर मला खूप रस्साची नव्हती करायची, अंशी रस्सा म्हणतो आपण त्याला, तसा करायचा होता. त्यामुळे कमी पाणी टाकलेलं आहे अर्धा ग्लास आणि वरून कोथिंबीर घातली आणि कुकरला एक शिट्टी पूर्ण आणि थोडीशी दुसरी येत असेल तेव्हा बंद करून द्यायचा कुकर. कुकर होतोय तोपर्यंत साईड बाय साईड मी मुलांच्या डब्यासाठी रवा आणि बेसन याचं एक बॅटर भिजत ठेवते, कारण मला द्यायचे आहे त्यांना इन्स्टंट उत्तप्पे. तर अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, त्यामध्ये दोन चमचे बेसन आणि दोन चमचे टाकलेला आहे दही आणि पाणी टाकून बॅटर बनवून घेतलेलं आहे आणि थोडा वेळ पंधरा मिनिट भिजत ठेवायचं. पोळ्या करायलाच घेतल्या की तेवढ्यात आई आल्या. मग आई आईंनी पोळ्या करायला घेतल्या. मस्त आई ज्या पोळ्या करतात त्या एकदम मऊसूद असतात. तर इथे मी शेकून घेत आहे साईडला आणि आई पोळ्या करते. असे दोघे मिळून जेव्हा कामं करतो तेव्हा कामं झटपटसुद्धा होतात आमची. तर इथे पोळ्या झालेल्या आहे आणि भाजीसुद्धा व्यवस्थित शिजलेली आहे. मुलीला लोणचं पोळी खायची होती त्यामुळे तिला लोणचं पोळी देत आहे आणि ह्या सगळ्या पोळ्या इथे करून झालेल्या आहेत. आणि आई करत आहे डब्यासाठी झटपट त्यांना छोटे छोटे उत्तप्पे. फक्त यामध्ये टाकलेला आहे बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. ही आहे इथे मस्तपैकी भाजी. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटत नवीन एका व्हिडिओमध्ये.